इंद्रा आणि मालती मिळून लावणार Raani ची वाट. Raaniने घेतली इंद्रा आणि घराची जबाबदारी. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे आबा Raaniला म्हणत आहेत की इंद्रावर सगळी जबाबदारी अचानक टाकून मी खूप मोठी चूक केलेली आहे. पण राणी तेव्हा मात्र आबांचा आधार तर बनतेच, पण इंद्राचा आधार सुद्धा बनते. इंद्राच्या नकळत त्याच्या मागून ती त्याची साथ देताना दिसते. ती म्हणते की आबासाहेब, मला वाटतंय की इंद्रजीत सर ही जबाबदारी चोखपणे पार पाडतील, मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. इकडे बघायला मिळतंय की इंद्रा आणि मालतीमध्ये बोलणं सुरू आहे. मालती इंद्राला भडकवण्यासाठी त्याला म्हणते की ही राणी एक दिवस आपल्या अख्ख्या घराची वाट लावून टाकेल. पण तेव्हा इंद्रा आईची साथ देत म्हणतो की ती मुलगी काय आपली वाट लावणार, आता मीच तिची वाट लावतो, तू फक्त बघत राहा. दुसरीकडे राणी इंद्राची बाजू घेऊन आबासाहेबांचा आधार बनत त्यांना म्हणते की मला सरांवर पूर्ण विश्वास आहे आणि मला माहीत आहे की हे घर नेहमी तसंच राहील जसं तुम्हाला हवं होतं, कारण त्याची जबाबदारी मी घेते. तर एकीकडे इंद्रा Raaniच्या विरुद्ध वागतोय, तर दुसरीकडे राणी त्याची साथ देते भक्कमपणे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा खरंच Raaniची वाट लावणार की Raaniला साथ देणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.